नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभागाअंतर्गत सर्वात मोठी भरती या ठिकाणी आलेली आहे आणि यामध्ये गट क आणि गट ड या पदांचा समावेश असणार आहे. तर ही भरती कोणत्या विभागात निघालेली आहे, तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे ही ठाणे महानगरपालिका या अंतर्गत निघालेली आहे. तर एकूण जागा 1773. तर या 1773 जागेमधून टोटल 65 प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर आता आपण पाहणार यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि जे जागा किती आहे. तर बघा मित्रांनो, ठाणे महानगरपालिका यामध्ये मेगा भरती निघालेली आहे. जेवढे की आरोग्य विभागामध्ये येतात सर्वच पदे या ठिकाणी आहे. यामध्ये सहाय्यक परवाना निरीक्षक 6 जागा, लिपिक तलाठ्यांक लेखक 2 जागा, लिपिक लेखा 53 जागा, कनिष्ठ अभियंता 32 जागा. ठीक आहे, यामध्ये यांत्रिकी विद्युतच्या पण जागा आहे. नंतर चालक यंत्रचालक 207 जागा आहे, फायरमॅनच्या 381 जागा आहे. नंतर परिचारिका जिद्दशाळा 3 जागा, विशेष शिक्षक अस्थिव्यंग 5 जागा, स्वच्छता निरीक्षक 5, डायटिशियन 2 जागा. नंतर या क्षयकिरण तंत्रज्ञाच्या पण 4. सर्वात महत्त्वाचं स्टाफ नर्सच्या जागा या ठिकाणी 457, लक्षात ठेवायचं, स्टाफ नर्सच्या जागा 457 आहे. ब्लड बँक टेक्निशियन सुपरवायझरच्या 4 जागा आहे, ECG टेक्निशियनच्या पण 19 आहे. नंतर फिजिशियनच्या पण या ठिकाणी 1 आहे. नंतर औषध निर्माण अधिकारी 36 जागा, फार्मसीवाले विद्यार्थी 36 जागा औषध निर्माण अधिकारी. नंतर डेप्युटी लायब्ररीयनच्या पण 1 आहे, लायब्ररी असिस्टंटची 1 आहे. ठीक आहे, आर्टिस्टच्या एकच आहे, सहाय्यक ग्रंथपाल 1, सहाय्यक क्षयकिरण तंत्रज्ञ 8, मल्टीपर्पज वर्कर बहुउद्देशीय कर्मचारी 33. ठीक आहे, नंतर प्रसाविका म्हणजे 117 जागा, सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ 3 जागा आहे. यामध्ये वॉर्ड बॉय, दवाखाना आया, laboratory attendant, postmortem attendant, attendant, न्हावी, तर यांच्या पण जागा या ठिकाणी दिलेल्या आहे. 1773च्या जागा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, 1773 जागा आहे टोटल आणि 65 प्रकारच्या पदांचा समावेश आहे. संपूर्ण पदे गट क आणि गट ड चे आहे. यामध्ये दहावीवाले विद्यार्थी, ANM, GNM, pharmacy, lab technician, fireman सर्वच प्रकारच्या जागा या ठिकाणी आरोग्य डिपार्टमेंटमधल्या. ते सर्वात मोठी भरती या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेमार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये अपंग जे विद्यार्थी आहे ते पण या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. तर हे बघा, अर्ज जे आहे अर्जाला सुरुवात होणार आहे उद्यापासून 12 ऑगस्ट आणि ची अंतिम तारीख असणार आहे 2 सप्टेंबर. लक्षात ठेवायचं, 12 ऑगस्टपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. 2 सप्टेंबर याची अंतिम तारीख असणार आहे. आणि याला जे एक्झाम शुल्क असणार आहे, ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. ठीक आहे, ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपन कॅटेगरी 1000 रुपये आणि मागासवर्गीय 900 रुपये. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, संपूर्ण जाहिरात जी अजून प्रसिद्ध व्हायची आहे, ते संपूर्ण जाहिरात उद्या 12 वाजेपर्यंत उपलब्ध केल्या जाईल. संपूर्ण जाहिरात आली की त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण PDF तुम्ही हे जे साईट दिलेली आहे या साईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर अर्ज भरायला सुरुवात आहे 12 ऑगस्टपासून होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 2 सप्टेंबर. 2 सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर मित्रांनो, संपूर्ण जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध व्हायची आहे. उद्या संपूर्ण जाहिरात आली की त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. यामध्ये जी पात्रता काय असणार आहे आणि सिलेबस कशा प्रकारचा राहणार आहे ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करा. तो व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.